प्रत्येक महासेवेचा जर पूर्ण पंढरपूर तालुक्याचा महासेवेचा ॲव्हरेज केला तर एका महिन्याला साधारणपणे एका माणसाकडे 20 दाखल्याच्या आसपास ॲव्हरेज होतोय. एखाद्या इथं सेतूमध्ये जास्त दाखले येऊ शकते किंवा पंढरपूर शहराच्या ठिकाणी जास्त दाखले येऊ शकते, पण ॲव्हरेज जर बघितलं तर 20 ते 25 दाखले येतील. 25 दाखले गुणिले 30 रुपये जर केलं तर साधारणपणे 750 ते 1000 रुपये होते. त्यामध्ये आमचं इंटरनेट बिल आहे, पाण्याचं बिल आहे, प्लस एखादा कामगार ठेवावा लागतो आम्हाला. बहीण लाडकी किंवा इतर कुठली आपत्तीजनक व्यवस्था आली तर कलेक्टर साहेबांकडून किंवा तहसीलदार साहेबांकडून आम्हाला लगेच आदेश मिळते, तुम्ही इथे इथं कामाला हजर राहा किंवा रात्रीच्याला कुठून काम करा. या टायमिंगला हे जे 1000 रुपये आम्हाला सरकारकडून मिळते ते एकतर व्यवस्थित वेळच्या वेळी मिळत नाही आणि 1000 रुपयामध्ये आम्ही आमचं घर कसं भागवायचं हा खूप मोठा विषय आहे. 1000 रुपयामध्ये आज कामगाराचा पगार, गाळं भाडं, इंटरनेट, पाणी सगळं बघून एखाद्या प्रिंटरचा स्क्रू जरी पडला तर आम्हाला इथून होत नसेल तर सोलापूरला घेऊन जाऊन 3-4 हजार रुपये त्याला खर्च करून आणावा लागतोय. याची आतापर्यंत कोण सरकार दखल देत नाही. पण सरकारनं आम्हाला दिलंय काय? फक्त आम्हाला त्यांनी आदेश दिला की तुम्ही महासेवा चालवा, त्याबद्दल कुठली यंत्रणा दिली नाही, काय सुद्धा दिलं नाही, किंवा प्रिंटर, कॉम्प्युटर सरकार पुरवत नाही, हे सगळं आम्ही आमचं बघतोय. ह्यासाठी आमची एक अपेक्षा आहे की प्रत्येक महासेवाला सरकारनं किमान 25,000 रुपये वेतन या प्रकारात सुरू करावं, जेणेकरून आमचा उदरनिर्वाह होईल. आम्ही आमच्या अंगावर पडत ही जबाबदारी स्वीकारतोय. बहीण लाडकीच्या वेळेस आम्ही रात्री पहाटे उठून 3-3 वाजता उठून त्या त्या वेळेस आम्ही प्रत्येक बहीण लाडकीचे फॉर्म भरून दिलेत. कोरोना काळात विषय असेल, पासच्या वेळेस जेव्हा इथून परराज्यात पास जायचे होते तेव्हा सुद्धा घरून बसून काय काय वेळींनी ते पासेस सुरू इथं केलेत. नंतर असा जो सीझन असतोय तो एप्रिल तो साधारणपणे ऑगस्ट पर्यंत विषय असतो. या टायमिंगला सर्व्हर चालत नाही म्हणून प्रत्येक महासेवा रात्रभर झोपत नाही, रातभर जागून दिवसा घेतलेली कस्टमरची कामं करावं लागतात. म्हणून त्या कुठे तुम्ही सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांची पुढं त्या शैक्षणिक हानी होऊ नये म्हणून रात्रंदिवस ते काम करतोय. दिवसा कस्टमरचे कागदपत्र गोळा करणं, रात्री ते ऑनलाईन करून सबमिशन करणं, परत तहसील कार्यालयात ॲफिडेविटवर सह्या घेणं, ह्या सगळ्या कामकाजामध्ये हॅरेसमेंट कुठे तुझा प्रकार असतोय. 4 महिने घरबार सोडून ही सगळी कामं करावं लागतात आम्हाला. तर आमची एक अपेक्षा आहे.